आहो बीके भाऊ.
हा भाऊ
टिकटॉक स्टार आहे, सॉरी.
स्टुडिओचं नाव आहे
कंपनी रील स्टार. डटंग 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 डटंग.
सबस्क्राईब करा.
ऊसाचा रस पिला माय.
आता मोगराबर भाऊ आपला लग्न करणार आहे.
मी आले होते प्यार फोटोशूटला.
तर सो हॅलो पब्लिक, आपला ब्लॉग इथं चालत आहे. आपण चाललोय बीकेच्या स्टुडिओवर, म्हणजे yeda_bk Shubham भाऊ आणि मी चाललोय yeda_bkच्या स्टुडिओ. तर आपण टिंगरे नंबर टिंगरे नंबरला लेन नंबर एकला आपलं शॉप आहे. तर बघू शकता टिंगरे नगर रोड. तर आपण आलोय आता स्टुडिओ पशी. तर तुम्ही बघू शकता इथं लय रील स्टार आहेत. तर तुम्हाला रील स्टार दाखवतो आणि शूट दाखवतो, थांबा. तर बघू शकता पब्लिक शूट चालू आहे. तर पब्लिक बघू शकता इथं शूट चालू आहे. रील स्टार कंपनी, इधर दो रील स्टार, इधर एक रील स्टार, इधर बघा कंपनी रील स्टार. कंपनी के हेड है ना ये. तुम आशु भैया रील स्टार हो ना? आप आप बिझी हो क्या? अजून इथं पण रील स्टार बसलेत. तर बघू शकता V N Appa sir, big fan sir, तुमचे आम्ही लय मोठे फॅन आहेत.
असंच प्रेम राहून द्या माझ्यावरती कायमस्वरूपी.
तर आपण दोन शब्द काय बोलू शकता का बीकेच्या ब्लॉग मध्ये?
बीकेच्या ब्लॉग मध्ये मी फक्त एवढं बोलू शकतो, बीके जन्माला कशाला आला इथं.
मामा ने लड़की नहीं दी मेरे को, मालूम है क्या?
<laughs> तर भाऊ तुम्हाला कसं वाटतं आमच्या ब्लॉग मध्ये येऊन?
या भांग प्यायला. हे दिल तो देते आशिक सभी.
अरे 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 क्या वे गरीब हो गरीब.
रस प्यायला ये ना तर माय.
भाऊ तुला कसं वाटलं आमच्या दुकानावर येऊन?
भाऊ बरं वाटलं या गांजा प्यायला.
पब्लिक फक्त लाईक करा याला.
तो पब्लिक बघू शकता इथं सगळे गंजडे भरून ठेवलेत. तर आपण ब्लॉग मध्ये राहू. तर बघा इथं बीकेचं पण शूट चालू आहे आणि ह्याचं पण शूट चालू आहे. तर तर बघू शकता बीके कन्फ्यूज झालाय, कोणाचं शूट करू कोणाचं नाही.
या कॅमेऱ्यात बघू का या कॅमेऱ्यात बघू?
तर बघू शकता BK photographer plus reel star आहे.
इकडे या थोडं.
तर बघू शकता आपण स्टुडिओ मध्ये
विदाउट ऑफरची गर्दी बघू शकता.
होळी होळी बोललं तर कल्लाय जंक्शन विषय, डायरेक्ट जंक्शन
केसांना हात लावा जरा, असा आकडा मागं घ्या.
बघू शकता. तर आपल्या स्टुडिओला डीएम करा. इकडे बघा आपलं स्टुडिओ, लवकर लवकर ऍड्रेस बिड्रेस आहे का ना रे आपल्या स्टुडिओचा?
बघा इथं नजर
हा बघा, तर लवकर या आमच्या स्टुडिओला विजिट करा.
यावंच लाग.
तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या स्टुडिओला येऊन?
खूप छान.
ऐकलं ना पब्लिक? तर बघू शकता आमचा भाऊ चालू आहे कॅमेरा घेऊन. आमच्याकडे कोणता कॅमेरा माहिती का?
जो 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 मुलगा सिंगल आहे, जी मुलगी सिंगल आहे, माझ्या हातातून फोटो काढला की त्यांचं लग्न लवकर होऊन जाणार आहे.
हम्म
तर लवकर या आणि फोटो काढा.
भाऊ मिस भाऊ मिस सगळ्यात मोठा सिंगल आहे, मला पोरगी बघा.
फिल्टर लावत नाही आपण, डायरेक्ट ओरिजिनल पावडर लावतो.
बघू शकता ब्रँडेड ब्रँडेड.
माझ्याकडे कोल्हापुरी आहे.
तर बघू शकता चार हजारचं बूट बीके भाईनी सोनीचा कॅमेरा घेतला. हो सोनी सोनीचा कॅमेरा दाखव.
तुमच्याकडून
तर बघू शकता भाई पब्लिक, तर इथं सगळ्यांचे ब्रेकअप झालेत पब्लिक. इथं बघा गाणे काय लावलेत. तर बघू शकता इथं भाऊ, भाऊ तुझं नाव काय?
दे माय दे मोगराची बहीण
सक्का सॉरी मोगरा रस
माय अनिल, यो अनिल अनिल अनिल
तर बघू शकता तुम्ही नवीन पॅटर्न आला आपल्याकडे, नवीन पॅटर्न आलाय रस प्यायला.
नवीन नवरी
रस प्यायला ये म्हणला माय,
माय.
नाही नाही, कट कट कट
अरे काहीतरी सोड की रे.
रस प्यायला ये म्हणला माय. तो हट्टीवर बसायचं आपण.
इकडे दाखव. सगळ्यात मोठे रील सगळ्यात मोठे रील स्टार आलेत आपल्याकडे, इथं बसलेत बघू शकता.
मोबाईल नाही
ट्रेंडिंग ट्रेंडिंगचे रील स्टार आहेत, त्यांचे I D mention करतो, त्यांचे व्हिडिओ बघा, असं रडायला येईन तुम्हाला रडायला.
तुझे याद ने मेरी आया.
हा तर आपले आशू भाऊ आहेत.
इकडे तर लय ट्रेंड आहे, रडाई रडाई.
रड अरे भाऊ ऐक ना बाळा, कसं कसं कसं.
बाळा बाळा बाळा.
तर आमचे सर बसले ते आमचे ओनर एकदम शांत बसले.
ओनर. तर पब्लिक बघू शकता आता अशु भाऊ रडत बसलाय. तर भाऊला आयटम नाही, तर भाऊला आयटम पटवून द्यायचे होते. कोणती पोरगी सिंगल असेल तर भाऊला डीएम करा. आशु वाल्मिकी आयडी भाऊची पुढं काय भाऊ
नाही भाऊ फेकून टाकायचं काय होत नाही. नाही होत, नाही होत.
<laughs> तर तुम्हाला माहितीच आहे. आणि इथं
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा,
थांब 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 काय करायचंय भाऊ?
सस्पेंड करा, सस्पेंड सस्पेंड
फॉलो करा, युट्यूबला फॉलो करा. मी कष्ट करतो ते नाही दाखवत. इथं कोण रडतंय, कोण सिंगल आहे, कोण टिंगल आहे ते दिसतं.
सस्पेंड. मी काय म्हणतोय, सस्पेंड करा, घंटा दाबा बीकेचा, बेल आयकॉनचा, बरोबर? ओके.
आता तुम्ही तिघ जण चौघ
तू काय पिलाय
मी काय नाही केलं बाबा, दारू प्या.
जण खुर्ची टाकून आरामात खाली बसा.
वेन भाऊ? तू काय पिलाय?
खुर्ची घेऊन चाला एक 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 आपल्या आपल्या खुर्ची.
तू काय पिलाय भाऊ?
ए नाही नाही, रेंज रेंज खुर्च्या रेंज
भाऊ जागा स्पेशल
पण मी काय बोलतो भाऊ, पण मी काय बोलतो ऐक की भाऊ, तुला बाई माणूसवर प्रेम कसं काय झालं?
बाई मला मोगरा भेटलेली तेव्हा काय म्हणले त्याने? मग मी सांगतो की मला त्याचाच अर्थ सांगतो. मला मोगरा जेव्हा आळंदीत भेटली तेव्हा त्याने मला भेटली, भेटला किंवा भेटली, मग तेव्हा मला एकच डायलॉग म्हणली, रस प्यायला ये म्हणली माय, आपण दोघं हाटलीवर बसायचं माय.
हा भेटली का भेटला? अरे भेटला. हा माय. तर बीके भाऊ, हे आपला भाऊ मोगरावर लग्न करणार आहे.
काय बोलतो भाऊ, म्हणजे अजून लग्न नाही झालं भाऊ तुझं?
हा मग नाही झालं ना भाऊ,
कॉंग्रॅच्युलेशन.
तर भाऊ आणि मी लहानपणीचे मित्र आहेत.
तुमचा विषय कट होणार आहे, विषय खालास. मोगरबर आपण अटॅचमेंट, रस प्यायला ये म्हणलं माय.
स्वाहा आहा ओहो.
तर बघू शकता पब्लिक इथं लग्न चालू आहे. ओम भगनी भागोदरी. इथं फक्त एवढंच फरक आहे भाऊ. कसं वाटलं तुला शाहूचं लग्न करून?
तर बघू शकता तुम्ही आम्ही भेटलोय पाच सहा वर्षांनी.
एकदम मस्त.
मांग भर ना भाऊ.
जय काली
ए
भाऊ लाल असतो रे भाऊ,
कोलकाता वाली. लाल असतो थांब, ह्यो पहिलं पिवळा लावून घेऊ आपण.
हळद आहे ना हे.
रा रा सारा.
तर बघू शकता पब्लिक, हळद लागलेली आहे आपल्या भाऊला.
आता मान भरण्याची वेळ आली आहे, तर बघू बघू शकता.
बोटात भरतात रे भाऊ.
नाकात भरतात इथं का?
भाऊ टिक्का असतो रे, वरती असती मग. हा.
जय संतू नायकणम गाळा सावळा गाळा साळा गाळा साळा गाळा माळा साळा. तर बघू शकता आता.
तर भाऊ कसं वाटलं, वहिनी कसं वाटलं लग्न करून तुम्हाला?
उकाना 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 उकाना.
हो का ना घ्या वहिनी.
मी आले होते प्यार फोटोशूटला, मला लावला कलर.
हम्म हा
मी आले होते प्यार शूटला, मला लावला होता कलर.
हा.
त्यामुळेच म्हणते बीके भाऊ घे एक माझा फोटो कलर.
अरे बीके भाऊ कसं काय झालं, तुझा नवरा आहे ना?
Sorry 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 sorry
परत
बीके भाऊ काय
sorry sorry
परत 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 परत
म्हणला मी मी
परत परत चुकलो चुकलो आहो.
दुसरा दुसरा नवरा आहो.
अहो बीके भाऊ,
आ भाऊ भाऊ कुठं? हा कोण?
अहो बीके तुम्ही घ्या ना माझा एक कलर फोटो.
तर नवरोबा कसं वाटलं तुम्हाला?
माझं पुण्य, सात जन्म मी पुण्य केलं होतं म्हणून मला अशी सुंदर बायको भेटली.
सबस्क्राईब करा.
तर बायको ओलेलेलेले बाबू. तर वहिनी कशी वाटली तुला?
खेचा रे फुल खेचा
शंभर केलं जाणार,
तर वहिनी कसे वाटले तुम्हाला?
आज, फुल खेचा आज.
शंभर केलं जाणार.
भाई डायलॉगच मारतोय माहिती आहे ना तसा मी.
तर इथं भाऊ आपला फोटो काढतोय. इथं भाऊची शूट चालू आहे
अरे भाऊ फोटो
नाही काय विषय नाही एडिट मध्ये.
आणि इथं बीटीएस वाला थांबलाय.
आता येतोय ना?
फोन दाखव भाऊ आपला. आपल्याकडे direct sixteen feet sixteen seventeen pro max आहे.
हा ओके मध्ये थांबा. नाही नाही ते जात
तर सर तुम्हाला कसं वाटलं बॉचरवर बसून?
वाटतंय तसा
काय
नाही नाही गेलं.
आता वहिनी करतात वाटत तसं.
बॉचरवर बसून कसं वाटलं?
स्टुडिओ आपला आहे ना,
हम्म तर मग पब्लिकला काहीतरी बोला ना.
इकडे इकडे थांबा.
पब्लिक फोटो काढायला यावाच लागतं.
आता ह्याच्यात नको रे भाऊ कलर.
हा
आता नॉर्मल एक संतू भाई काही सत्य भाई सारखं
रोडचं नाव सांगा, रोडचं सांगा.
स्टुडिओचं नाव आहे
एक नॉर्मल इकडे बघ एवढं.
अलीकड पलीकड.
बी के स्टुडिओ, अलीकडे पलीकडे.
थांबा.
तर पब्लिक बघू शकता इथं फोटोशूट चालू आहे. तर हॅलो,
Two three start. Photo असा भाऊ, असा फोटो येणारच नाही कुठं. बीके बोलते चड्डी बोलते. थांब, फोटो बघू शकता.
अरे बाप,
हा फोटो बघू शकता. तर भाऊ कसं वाटलं भाऊचा वहिनीचा फोटो?
आलंच नाही कोणाच्या स्टुडिओ मध्ये असा नंबर एक.
नाही येतो आमच्या स्टुडिओ मध्ये, फक्त आमचा मूड पाहिजे तसा.
हा आईकडे देतो ना, हा मूड पाहिजे.
आणि आता हो मध्ये जोश मध्ये जेवून आलतो ना घरी.
हा
आपल्या चॅनलचं नाव, आपल्या चॅनलचं नाव.
हा mood mood cast Marathi podcast. ह्यो बी भारी आलाय.
हो, मारतो मी पैसे.
तर पोलीस लोक, तर तुम्हाला दाखवू शकतो आपल्याकडे पैसे आहेत.
लयच माज होईल रे भाऊ, नको वाटतंय.
तर
भाऊ नाही दिसत ते.
ए भाऊ, हा शिवभाऊ काय?
घे भाऊ. फुका वन टू थ्री स्टार्ट.
हिरव्या हिरव्या झाडाला हिरवा हिरवा पाला, हॅपी बर्थडे रे लवड्याच्या बाला.
सोडा.
हम्म तर इथं बघू शकता.
ए शांत बस रे.
हिरव्या हिरव्या झाडाला हिरवा हिरवा पाला.
हॅपी होली रे लावल्याच्या बाला. आम्ही सगळ्यांनी एक प्लॅन बनवलाय.
तेवढा नका घेऊ कलर.
भाऊनी असा फुकला डायरेक्ट.
चा चा फुकतोय चा.
माल फुकल्यासारखा फुक. असं धरलंय.
हिरव्या झाडाला हिरवा हिरवा पाला. हॅपी बर्थडे रे माने.
लावल्या त्या बाला.
ये धोका, ये प्यार में मौका.
रे भाऊच शादी शादी करके शादी करके फंस गया अच्छा खासा ताकुवारा. आहा.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यासारखे.
हा, काय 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 वन.
पंचमी हार्दिक शुभेच्छा.
तर बघू शकता हा नवीन रील्स स्टार मार्केटमध्ये.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळीला लाकडं जाळते. गोल गोल शहरात ते
देवाचं हे नको सोडू. ये काट काट काट.
आग लागत नाही ना.
ए, बाय बाय.
तसंच थांबा. एकमेकांकडे बघा, वहिनी त्यांच्याकडे बघा. हा, भाऊ मागचा का- तुम्ही असा हात लावा. जो हात, जो हात. जवळ या. नाकाला नाक लावा.
हळदी उडवायच्या वयात तू कलर उडवायला लागलाय रे.
ओ my God, battery संपली, बॅटरी माझा नंबर का रे कट्टर.
कसं बुट्ट्या. कट्टर नंबर का रे बीकेचा बुट्ट्या. त्याचं नाव त्याच्या घरच्यांनी ठेवलं बुट्ट्या म्हणून. मोहित लंके येतो, पण तो कसा बुट्ट्या डॉन.
गरीब इंसान.
बुट्ट्या माहिती आहे, अहो, लय नाद आहे त्याला बाईचा.
बुट्ट्या.
टटंग टटंग टटंग.
भाऊ माझ्यावर हात ठेवा वहिनीचा. दुसरा वाला.
उडव ना. काय असतं तू असं करायला? हो ना.
भाऊ कलर उभा मागून. One two three start.
उडव किरत असता.
जास्त उडवा. जास्त उडवा, जास्त.
जाऊ तुम्ही उडवा.
दिसत नाही. कसं आलं?
खतरनाक.
असं चाललं का?
भाई, आजपर्यंत नाही का शूट कधीच नाही केला आयुष्यात.
मोगराचं कारण आप्पाकडं.
बरोबर.
जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की गली.
पूर्ण येऊ का अशी?
हा.
पाय अशी.
हा.
बापरे.
पिला जय पिला.
ऑपरेशन झालंय माझं पाय कानाचं. बरोबर वाटतं.
आलाय का नाही फोटो?
अंबर सा लगता है मेरा सामे. नाही. हा. काय गाणं?
आता म्हणे भाऊ जुन्या प्रेमात पडलाय डायरेक्ट.
One two three start.
हे थांबे, कपडे घालून.
तर पब्लिक बघू शकता, उघडे नागडे पागडे सागडे इकडे फॉलो करा. कपडे घातल्यावर व्हिडिओ परत बघा. चलो bye bye. Welcome to hood public. आज आपण होळीचं शूट केलंय. तर अं, आपण विचरू भाऊ पिंपरीवरनं आला होता. भाऊ पण रील स्टार आहे, टिकटॉक स्टार आहे, सॉरी. वहिनीला घेऊन आलते. आपला रोहित भाऊ पण आहे. कसं वाटलं भाऊ शूट कसं वाटलं आज?
भाऊ एक नंबर बीके एकदम प्यार स्टुडिओ म्हणजे एक नंबर, शूट म्हणजे खतरनाक. आपले बुट्टे भाई आणि परत शुभम भाऊ एक नंबर, एकदम असा प्रतिसाद भेटला ना शूट मध्ये, एकच नंबर, खतरनाक क्वालिटी.
क्वालिटी सबस्क्राईब करा,
तर पब पब्लिकला ते काय म्हणतात,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा,
हा पब्लिक प्लीज प्लीज.
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा,
हा
नाही नाही सबस्क्राईब करा,
बेल आयकॉन हा जे काय करतात ते
नाही.
घंटा दाबा, घंटी वाजवा, टन टन
पण
ते फॉलो बी
टन.
भाऊनी भाऊनी मास्क का घातला माहितीये का?
करा.
पोरी बघताना आणि भाऊला पर्सनल मेसेज करताना. तर थांबा थांबा थांबा, आता मेन मुद्द्यावर येऊ आपण. तर अं, हा ब्लॉग जर पोरगी बघत असेल तर तिच्यासाठी एक गिफ्ट घेऊन आलो, ऑफर. तर गिफ्ट काय तुम्हाला दाखवतो, चला पब्लिक सारखा. तर
डोरेमॉन.
तर गिफ्ट कसं आहे बघू शकता.
तर पोरींनो, तुमच्यासाठी डोरेमॉन घेऊन आलो आम्ही, गॅजेट काढून देणार.
सबस्क्राईब करा, असंच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटन. Public tata bye bye, good night. Time झालाय खूप.